त्याच्यामध्ये ते अं, काय करावं लागेल, आपल्या गोडाऊन माल घेताना ते कशा पद्धतीने तिथं चेक करून जर आपल्या तालुक्याला जो माल येतोय त्या मालाला आपण जर चेक केलं तर इकडे ह्यो मालच येणार नाही.
आपली दखलच घेत नाही साहेब काही तुम्ही. नियमात आहे, शासनाच्या नियमामध्ये पुरवठा अधिकारी, पुरवठा निरीक्षण, तहसीलदार यांनी माल चेक करूनच दुकानदारांना दिला पाहिजे. चांगला दर्जाचा माल असेल तर वाटप करायला पाहिजे, नाही तर रद्द करायला पाहिजे, ते परत पाठवला पाहिजे आपण शासनाला.
आपण एक वेळेस पाठवला का साहेब, पुढच्या वेळेस पुन्हा दोन तीन टप्प्यामध्ये येतो.
आपण घ्यायचंच काम नाही शासन हे सर.
वर्षात जर असा तीन दोन तीन टायमाला माल येतो दरवर्षी.
का साहेब बोलू काय?
बोल.
मॅडम मॅडम
आणि आपले अधिकारी, पुरवठा अधिकारी असेल, पुरवठा निरीक्षण असेल, दुकानदाराला भेट सुद्धा दुकानाला भेट सुद्धा देत नाही. पण आम्ही गौरव बसायचं लोकांनी, आम्हाला खायला धान्य देणार का? आम्हाला जनावर वाटप करतात का? आम्ही जनावर आहेत का आम्ही?
बरं, आपला दरवर्षी इथं अं, कार्यक्रम होतो समजा ग्राहक पंचायतचा, त्यावेळेस तरी आपण.
आता आम्ही दोन चार जण आम्ही शंभर लोक सुद्धा आणू शकतो इथं धान्य घेणार. शंभर लोक आणायचे का? मोर्चा काढायचा ह्याच्यावर? ते आम्हाला खायला दिलं बरं, कौरक्षण करायचं आम्ही? त्यापेक्षा आम्हाला मारून टाका तुम्ही.
स्वतः एकच.
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण तुमच्या कामाबाबत आम्हाला सगळी माहिती.
ते शेटे शेटेकडे शेटे शेटे राहुल शेटे.
चला चेटे साहेबाकडे असतं का?
आपण कोणत्याही मालाची चेकिंग करीत न करता दुकानदाराला आपण तुम्ही माल देता आणि मुद्दाम म्हणून आम्हाला लोकांना खायला तुम्ही धान्य पाठवता असं आम्हाला वाटतंय.
आज नाही, काल आलते, आज ड्युटीला गेलेत, निवडणूक ड्युटी. आज नाही, सोमवारी यायचं,
कारण तुम्हाला भरपूर पगार इथं, तुम्हाला धान्य चांगलं खायला भेटतं, आमच्या गोरगरिबाला कुठं धान्य खायला भेटतं याच्यामध्ये?
सोमवारी यायचं, सोमवारी.
जाऊ दे शासनाला परत धान्य वाटप करू नका मॅडम हे दुकानदाराला तुम्ही.
ते त्याला उचलायला हे असं हे मारायला लागला.
आणि दर महिन्याला आपलं काम आहे दुकानाला भेट देणं, भेट बी द्यायचं काम करा थोडं. धान्य दुकानात वाढ येतंय कसं, वाटप होतंय कसं, ते लक्ष थोडं द्या. आपण मेन तर आपण गोदामामध्ये माल येत असेल किंवा गाडी येत असेल, तुम्ही मला आत्ता कामाला गाडी येते, गोदामात माल येत नाही, बरं ठीक आहे, गोदामात माल येत नसेल तर गाडी तुम्ही चेक करा ना. जे आपले अधिकारी आहेत, आपण नेमलेले आहेत अधिकारी, त्यांच्यामार्फत माल चांगला असेल तर उतरा दुकानदाराला द्या, ना तर देऊ नका ना. पुढच्या महिन्यात असा माल आला नाही पाहिजे मॅडम, ना तर आम्ही तुम्हाला आत्मदहनाचा इशारा देऊ लोकांसमोर जायचा होता.
वरती
अ, मागील अ, काही दिवसापासून वडवणी शहरामध्ये किंवा वडवणी तालुक्यामध्ये निकृष्ट अ, राशन येत आहे. अ, त्याच्याबद्दल चिखलबीडच्या लोकांनी आपल्याकडं अ, तक्रार केली होती. आज वडवणीच्या लोकांनी तक्रार केली आहे. अ, काय म्हणणं आहे आपलं?
चिखलबीडच्या वेळेस मी दुका आपल्या गोडाऊन किपरला सूचना दिल्या होत्या की त्यांचं धान्य बदलवून देण्यात यावं म्हणून.
हं.
आणि आता हा जो प्रकार आहे तो आम्ही जिल्हा पुरवठा कार्यालयाला त्याचा अहवाल सादर करू
बरं
की आमच्याकडे असं असं धान्य येऊन राहिलं आहे म्हणून.
बरं. पण याच्या याच्यावर गोडाऊन किपर किंवा यांचं काही जे तिथले जे कर्मचारी आहेत त्यांचं काही लक्ष नाही का, की त्यांना माल तपासून घेता येत नाही का?
नाही, हा थेट वाहतुकीचा आहे धान्य.
हं.
त्याच्यावर देखरेख कोणाची आहे?
ते वाहतूक प्रतिनिधीची असते किंवा अम, ते तपासूनच जेव्हा तिकडून गाडी येते त्यावेळेस ते तपासूनच पाठवतात.
बरं बरं तिथले लोक काय काय बी करू शकतात समजा, पण आपल्या लेवलला आपण तपासलं पाहिजे असं नाही का वाटत तुम्हाला?
नाही असं आता ते गाडी उतरवतानाच मग दुकानदाराने सांगायला पाहिजे होतं की आमच्याकडे गाडी अशी अशी आली तर आम्ही उतरवून नाही घेणार, मग आपण लगेचच ॲक्शन घेता आली असती.
बरं.
आता आलेले आहेत, आम्ही त्यांची तक्रार नोंदवून घेऊ आणि तो जो अहवाल आहे तो डी ओ साहेबांकडे पाठवून देऊ.
अं, याच्यावर कायमचा उपाय काय करता येईल?
आमचं काम आहे फक्त म्हणजे जो अहवाल आहे तो पाठवणं ह्या ज्या आजच्या ज्या गोष्टीविषयी.
हं, हं.
बाकी मग माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी जो निर्णय घेतील तो.
ओके.